नमस्कार मंडळी, सोलापुरी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मी आहे धनश्री. तर आज आपण पाहणार आहोत आकाड स्पेशल असे हे बनवणार आहोत आपण मस्त अशा पुऱ्या बनवणार आहोत. तर हे पहा, मी पहिल्यांदा गव्हाचं पीठ एक चाळणी चाळून घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ एक चाळणी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्या म्हणजे त्याच्या निम्मं जे बेसन पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे. म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. ओके, तर आज आपण मस्त असं हे वाटण करून घेणार आहोत. मी कोथिंबीर टाकलेली आहे, 4-5 मिरच्या, थोडंसं जिरं आणि हे पहा भरपूर असा लसूण टाकलेला आहे. तर चवीनुसार तुम्ही मिरची हे टाकू शकता. हे पहा मिरची मी मस्त अशी आता वाटून घेतलेली आहे. आपण हे जे चाळून घेतलेलं पीठ होतं त्यामध्ये हे सगळे मिरच्या वगैरे घालून घेऊयात. हे पहा मस्त असं, आणि जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार तिखट घाला. तर हे पहा मी आता तिखट पण घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत ही आहे धने पावडर. तर तुम्ही अख्खे धने पण घातले तर चालतील वाटण करताना. तर ही धने पावडर आहे आणि ही आहे ओवा. तर मी ओवा पण टाकून घेतलेले आहे पहा. आणि थोडीशी हळद टाकूया म्हणजे कलर येण्यासाठी. आणि आपण कलर येण्यासाठी म्हणतो पण हळदीला पण थोडीशी चव असते. आणि ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं होतं त्याचमध्ये भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडं थोडं असं करून हे सगळं पीठ असं मस्त असं मळून घ्यायचं हे पहा. आणि घट्ट घट्ट मळायचं, एकदम पातळ पीठ करायचं नाही. हे पहा मी तुम्हाला दाखवत आहे. तर असं हळूहळू करून आता कोथिंबीर राहिलेली होती, ही मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आणि आता ही पण मी हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पहा मी घट्ट घट्ट असं गोळा तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओत. मळायचा आहे तसाच मळायचा, जास्त पाणी घालून मळू नका. हे पहा असाच मळून होतो. तर हे पहा थोडं परत नंतर सगळं एकजीव झाल्यानंतर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा दिसते का तुम्हाला व्हिडिओत? हे पहा मी दाखवलं. आता मस्त मी गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे आणि तेल एकदम हाय फ्लेम म्हणजे हाय फ्लेम ठेवून तेल एकदम असं कडकडीत गरम करायचं आहे. पहा तेल पण हे अर्धा ते 1 किलो तेल असेल तर एक अंदाजे. तर हे पहा आता मी मस्त असं लाटून घेते. ह्या ज्या आहेत त्या पहिला अशी मस्त लाटी लाटून घ्यायची आहे. हे पहा दिसते का तुम्हाला व्हिडिओ? आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन, मी लाटून घेईपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा कमेंट करा.
तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील त्याचीही कमेंट नक्की करा, मी ती बनवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपला चॅनल नवीन आहे तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ओके, तर हे पहा मी आता मस्त असं बोलून होईपर्यंत लाटून घेतलेलं आहे. चिटकू नये ह्यासाठी थोडंसं थोडंसं मध्ये मध्ये पीठ लावायचं. आणि मी हे पहा माझ्याकडे ह्या लहान साईजची, आपल्याला जेवढी साईज हवी तेवढ्या साईजून मी हे पहा मी एवढ्या साईजची मी वाटी घेतलेली लहान साईजची, तर असं घ्यायचं हे पहा. आणि थोडंसं पीठ लावा पुढच्या बाजूला वाटीच्या. हे पहा आता तर व्यवस्थित निघाला आहे. आणि हे जे राहिलेलं आहे ते आपण असं काढून घेऊया. आणि आता तेल गरम झालेलं आहे तर आपण त्यामध्ये हे मस्त असं फ्राय करून घेऊया. पाहूया पहिला तेल गरम झालेलं आहे का. हे पहा कुठं चिटकलेत का वगैरे पाहूया. हे पहा वाटी एकदम क्लीन निघालेली आहे. तर हे पहा तेल पण एकदम उकळालेलं दिसतंय गरम गरम. तर मस्त असं आपण हे तळून घेऊया. हाय टू लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. हे पहा ह्या ज्या पुऱ्या आहेत हाय टू लो फ्लेमवर म्हणजे एकदम अशा कडक आणि कुरकुरीत मस्त अशा होतील. हे पहा तुम्हाला मी दाखवते, आलटून पलटून सगळीकडून व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार होत आहेत. तर मी दुसऱ्या पण एका पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला म्हणजे वरती बॅनरला दिसलंच असेल की आपण अजून एक प्रकारच्या ह्याच ह्याच्यापासून बनवणार आहोत पुऱ्या. ह्या गोल आहेत त्या आपण चौकोनी वगैरे पण बनवू शकतो. हे पहा मी आता दुसरी लाटी घेतलेली आहे. तर ही पण अशी लाटी म्हणजे कडा दाबून घ्यायच्या त्याच्यात, तर ते कुठेही हे होणार नाही. हे पहा मस्त अशा कडा दाबून घेतल्यामुळे व्यवस्थित असं आपलं हे जे आहे ती लाटी होईल. हे पहा मी लाटून घेत आहे. तर कट पण कशा करायच्या तिकडे तोपर्यंत आपण तळून पण घेत आहोत, तळायला पण चालू आहेत त्या पुऱ्या. हे पहा मस्त अशा. आणि हे पहा असं चौकोनी चौकोनी थोडंसं जवळजवळ कट करत जावा, खूप मोठ्या मोठ्या नाही करायच्या. हे पहा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे करून घ्या. एकदम सुंदर अशा तुमच्या ह्या कापण्या होतील. ह्या तिखट कापण्या आहेत, आमच्या इकडं कापण्या म्हणतात. हे पहा मस्त अशा आपल्या मी तुम्हाला व्हिडिओत पण दाखवलेला आहे. हे पहा कशा लालसर असा कुरकुरीत रंग आलेला आहे त्याला. मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर आमच्या इकडं सोलापूरच्या भागात ह्याला कापण्या असा शब्द आहे. तर हे पहा मी तुम्हाला दाखवते, तर जवळून दाखवते किती मस्त असे झाले. पहा व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आपण तर राहिलेल्या पण ज्या आहेत त्या टाकून घेऊया पुऱ्या. हे पहा कापण्या.
आमच्या इकडे कापण्या म्हणतात. मी पुऱ्या पण पुऱ्याच्या पद्धतीने पण तुम्हाला दाखवले. खूप सुंदर खाण्यासाठी अप्रतिम लागतात. तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे लो फ्लेम, हाय लो फ्लेमवर तळून घ्या, एकदम कुरकुरीत अशा होतात आणि जास्त पाणी घालून कणिक मळू नका. तर मी ह्या पण टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर सोलापुरी रेसिपी हे आपलं चॅनल आहे आणि मी आहे धनश्री. तेव्हा मग अशा तुम्हाला बोलेपर्यंत आपल्या पुऱ्या पण तळून, सॉरी, कापण्या पण तळून आलेल्या आहेत. हे पहा, मस्त अशा कापण्या मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते. एकच मिनटं. तर मी सगळ्या दोन्ही प्रकारच्या करून दाखवलेल्या आहेत, चौकोनी पण आणि गोल पण. चौकोनीला पुऱ्या म्हणू शकतो आणि कापण्या आहे पहा, दोन्ही पण तुम्हाला मी दाखवतो. पहा किती खूप सुंदर अशा झालेल्या आहेत. Bye, thank you for watching. Bye friends.